शिक्षण हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी कार्यकर्त्यांनी आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी धरणं आंदोलन केलं. या मागणीची दखल घेतली नाही तर ठाकरे स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार दिले जाणारे प्रवेश अजूनही विविध कारणांनी लटकले आहेत. शाळा सुरू होऊन 15 दिवस उलटले तरी अजूनही Kolhapur जिल्ह्यात सुमारे 4000 विद्यार्थ्यांना शिक्षण हक्क कायद्याचा लाभ मिळालेला नाही. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे आणि शिक्षण अधिकारी यांची बैठक गुरुवारी झाली. त्यावेळी पालकांचं हमीपत्र घेऊन RTEसाठी प्रवेश देण्याचा तोडगा काढण्यात आलाय. पण शिक्षण विभागाकडून RTE प्रवेशासाठी योग्य उपाययोजना केल्या जात नाहीत असा आरोप करत आज ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी निदर्शनं आणि धरणं आंदोलन केलं. अनेक शिक्षण संस्था चालकांचं शासनाकडे सुमारे 2000 कोटी रुपये थकीत आहेत. ती रक्कम संबंधितांना परत मिळावी अशी मागणीही ठाकरे गटानं केली आहे. या धरणे आंदोलनात रविकिरण इंगवले, सुनील मोदी, विशाल देवकुळे, संजय जाधव, राहुल माळी, अवधूत साळोखे, प्रज्ञा लोणारे, सुहास डोंगरे, दिनेश परमार यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.